नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात आज सकाळपासून जोरदार पाऊस पडतोय. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर हा काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर उद्यापासून पावसाचा जोर काही जिल्ह्यांमध्ये वाढण्याची शक्यता देखील असून राज्यातील काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता ही अधिक असणार आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट देखील असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज कोकणपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच उद्या कोकणातील आणि घा घाटमाथ्यावर पावसाचा जोर हा काहीसा कमी होऊन उघडीप राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूर आणि नगर आणि तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. बुलढाणा, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड आणि विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरही जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहून हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कमी राहून ढगाळ हवामानाची शक्यता आहे. तसेच विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ताज्या हवामान अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.